महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा आणि या जिल्ह्यामध्ये माण तालुका आणि या माण तालुक्याच्या परिसरामध्ये शिखर शिंगणापूर नावाचं गाव आहे. या ठिकाणी सह्याद्रीच्या रांगेवरती देवोंके देव महादेव यांचं भव्य असं मंदिर आहे. नमस्कार मंडळी, मी स्वप्नाली तुमचं आपल्या चॅनलवर स्वागत करतो. मुंबईला जात असताना आम्ही शिखर शिंगणापूरला दर्शनासाठी गेलो होतो. निसर्गरम्य वातावरणात डोंगराच्या वरती वसलेलं हे शिखर शिंगणापूर देवोंके देव महादेव यांचं हे मंदिर आहे. या ठिकाणाला दक्षिण काशी असंही म्हटलं जातं. साक्षात कैलास पर्वत या ठिकाणाला म्हटलं जातं. या ठिकाणी देवोंके देव महादेव आणि माता पार्वती यांचा दुसरा विवाह झाला होता. हा विवाह प्रत्यक्षात विष्णुदेव आणि माता लक्ष्मी यांच्या साक्षीने या ठिकाणी देवोंके देव महादेव यांचा विवाह झाला होता. या ठिकाणी दोन शिवलिंग, देवोंके देव महादेव आणि पार्वती यांचा आणि दुसरं शिवलिंग विष्णुदेव आणि माता लक्ष्मी माता यांचे हे दुसरे शिवलिंग आहे. अखंड महाराष्ट्राचे हे कुळस्वामी आहेत. देवोंके देव महादेव मोठा मोठा महादेव म्हणूनही ओळखले जाते आणि ज्यांनी सुंदर स्वराज्याची निर्माण केलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं हे कुळदैवतसुद्धा आहे. या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला देवोंके देव महादेव यांचा साक्षात्कार होतो. या मंदिरात आम्हाला गेल्यानंतर खूप छान आणि खूप प्रसन्न वाटलं. या ठिकाणी 5 ते 6 नंदी आहेत. शिखर शिंगणापूरला आम्ही खूप दिवसानंतर गेलो होतो. गर्दी तर एवढी होती, खूप गर्दी या ठिकाणी होती. मंदिरात काय जाताच आलं नाही, गर्दी असल्यामुळं बाहेरूनच मुखदर्शन घेतलं आणि आम्ही मंदिरातून बाहेर आलो. इथे छोटेसे गणपती बाप्पा होते. गणपती बाप्पाला नमस्कार केला आणि आम्ही मंदिराच्या बाहेर आलो. मंदिराच्या बाहेर ओम नम शिवाय शिवशंकरांची इथे एक छोटीशी मूर्ती आहे आणि श्रीकृष्ण यांच्या बाहेर मंदिराच्या समोरच या छोट्याशा मूर्त्या आहेत. आणि वारी पोचल्याचा आम्ही ढोल वाजवला आणि आम्ही मुंबईकरता नंतर रवाना झालो.
महादेवा, भक्तांचं कुटुंब भेटायले वारी पोचले, भक्तांना मोठी वेदना लाभले महादेवा. कल्याण करा.
ज्याचे भक्तांचे दर्शन झाले असेल आणि त्यांचे भक्त आपले आपले चित्रपट.